नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या मी विसापूर या गावामध्ये आहे. येवला तालुक्यामधलं हे गाव आहे व या ठिकाणी येत्या काही महिन्यावरच विधानसभा येऊन ठेपलेली आहे. इथं सध्या छगनरावजी भुजबळ साहेब या ठिकाणी आमदार आहे व या ठिकाणी आपल्याबरोबर काही शेतकरी बांधव आहे. या ठिकाणचे जे प्रश्न आहे, या ठिकाणचे शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील, काही नागरिकांचे जे प्रश्न असतील ते मिटलेले आहे का? येणाऱ्या विधानसभेत नेमकी लोकांचं मत कुणाच्या बाजूनी? आपण सविस्तर व्हिडिओ बघणार आहोत. तर मित्रांनो प्लीज व्हिडिओ बघा, व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व मित्रांनो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. काय नाव आपलं नेमकं?
राकेश चांगदेव कदम.
काय वाटतं, भुजबळ साहेबांनी इथं विकास झाला का काही?
विकास नाही झाला असं काही म्हणता येणार जाणार नाही, पण मग आता मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरच आम्ही सगळं मतदान करणार.
अं, जर जरांगे पाटलांनी जर उमेदवार दिले, समजा या ठिकाणी कोणी पण असेल किंवा मग भुजबळ साहेबा साहेबांना तुम्ही संधी देणार की आता समजा कुणाल भाऊ दराडे, गोरख आबा पवार आहे, माणिकरावजी शिंदे, सचिन भाऊ आहेरे किंवा जयदत्त आपा होळकर, नेमकं तुम्हाला काय वाटतं?
अं, जरांगे पाटील जे उमेदवार देतील त्याला सपोर्ट करणार आहे. जरांगे पाटलांनी सांगितलं त्याच्या मागे जाणार आणि त्यालाच मदत करणार.
शेतकऱ्याला किंमत आहे का?
नाही नाही, शेतकऱ्याला किंमत नाही, कवडीची बी किंमत नाही शेतकऱ्याला.
आणि शेतकऱ्याच्या मालाला?
मालाला तर कवडी मोल भाव चालू आहे शेतकऱ्याचा आता सध्या. मालाला बी भाव नाही, शेतकऱ्याला बी किंमत नाही, फक्त शेतकरी आहे म्हणून आहे.
काय कारण?
काय ते राजकारणच फक्त, बाकी दुसरं काय कारण आहे?
दुधाचे भाव पंचवीसच्या पुढे जाते नाही, पण बिसलरीचं पाणी पंचवीसच्या पुढे विकतं, काय वाटतं?
ते असं आहे, पाणी आता ते फुकट आहे त्याच्यामुळे ते जास्त भाव विकणार आहे. दूध आपल्याला बनवावं लागतं, त्याच्यावर जनावर चारा पाणी खर्च आहे, तरी बी ते पंचवीसच आहे, पाणी फुकट आहे म्हणून ते पंचवीस विकते.
मला एक सांगा, डीएपी ची गोणी सुरुवातीला आता काही वर्षापूर्वी किती काय भाव होती?
डीपीची गोणी होती हजार एक रुपयापर्यंत, आता सतराशे अठराशे रुपये झाली.
आता काय किती झाली? मग तिचे वा- भाव वाढत्या, डीएपी चे भाव वाढत्या की कीटकनाशकाचे भाव वाढता, पण शेतमालाचे भाव का वाढत नाही? सोयाबीन आता चार हजार रुपये आहे किंवा दूधच पंचवीस अन सव्वीस विकत.
आता अवघड परिस्थिती.
याला सरकारचं धोरण आहे असं वाटतं का?
नाही नाही, सरकारचं तर धोरण काहीच नाही, चुकीचं आहे.
चुकीचं आहे असं.
हा,
मग काय संधी कोणाला देणार? कुणाल भाऊ दराडे, माणिकरावजी शिंदे, गोरख आबा पवार, जयदत्त आप्पा होळकर की छगनरावजी भुजबळ साहेब?
नाही, जरांगे पाटील सांगतील त्याला सपोर्ट.
दादा तुमचं काय नाव? या ना, या ना, या ना. अहो अहो लाज लाजू नका या. तुम्हाला इथले प्रश्न काही असतील सांगा ना, तुमच्या गावातले प्रश्न. दादा या तुम्ही, या अहो या काय अहो ऐका ना, मी तुम्हाला प्रश्न विचारतो फक्त. या, तुमचं नाव सांगा फक्त, या पुढे या. तुमचं नाव काय?
मच्छिंद्र मोतीराम पवार.
म्हणजे लाजता किंवा घाबरता का?
नाही नाही घाबरत काय करा.
कोणाचा दबाव आहे का?
नाही नाही, कोणाचा दबाव नाही.
मग असं भाऊ अलिप्त काय राहत?
आली तर मग काय?
नको वाटतं, नाराज होईल.
नाही.
काय वाटतं तुमच्या गावातील नेमके समस्या काय आहे? म्हणजे शेतकरी समस्या असतील किंवा रस्ते असतील, काय एकंदरीत तुम्ही संतुष्ट आहे का भुजबळ साहेबांच्या कामाबद्दल?
नाही नाही, संतुष्ट नाही.
काय वाटतं मग आता येणाऱ्या विधानसभेत आमदार म्हणून माणिकरावजी शिंदे, छगनरावजी भुजबळ साहेब का गोरख आबा पवार, सचिन भाऊ आहेर का जयदत्त आप्पा होळकर का कुणाल भाऊ दराडे?
जे जरांगे साहेब सांगतील आम्ही त्यांच्या मागे सपोर्ट करणार.
जरांगे पाटील जे सांगतील ते, त्यांनी कोणी पण उमेदवार देऊ,
आम्ही त्यांना सपोर्ट करणार पूर्ण. भुजबळ साहेबांना.
भुजबळ साहेबांना का नाही?
नाही, ते आम- आम्हाला आरक्षणावरून त्यांनी भरपूर वंचित ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्यांना मग- आम्ही तर मतदान करणारच नाही त्यांना.
हा
हो, त्यांनी आरक्षण विशेष थोडं ओबीसी मधून त्यांनी ते दोन शब्द विरोध केला, त्याच्यामुळे आम्ही त्यांना हे करू शकतो.
हा विरोध. खूप खूप धन्यवाद दादा. या ना दोन मिनिटं तुम्ही. आपलं नाव?
माझं नाव किशोर भाऊ डावरे. औंधा भुजबळ साहेबाला विरोध राहील, कारण की तो आदिवासी लोकांकडे तो लक्ष देत नाही, तो आदिवासी लोकांना खोल्या देत नाही, अनुदानाची विहिरी देत नाही, आदिवासी लोकांकडे लक्ष देत नाही, रस्त्याचे कामं क्लिअर करीत नाही. भुजबळ साहेब विरोध राहील माझ्या मते जरांगे पाटील जी. आणि ते आदिवासी लोकांकडे लक्ष देत नाही भुजबळ साहेब, कारण की तो खोल्या बी देत नाही, अनुदानाची विहिरी देत नाही, शेततळे देत नाही. कागदपत्र करायला गेलं तिथं असे ग्रामसेवक बिडू ते आमच्याकडे लक्ष देत नाही, त्याच्यामुळे ना भुजबळ साहेब काय निवडून येऊ शकत नाही आमच्या चार वर्ष. हम्म.
ऐका ना, मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर या ठिकाणी दादा दोन मिनिट एक प्रश्न फक्त. मराठा आरक्षणामुळे काय झालंय माहिती का? अं, जे मराठा आरक्षणाची जी मागणी आहे त्यामुळे जरांगे पाटील या ठिकाणी उमेदवार देणार आहे. अं, जरांगे पाटलांमध्ये आणि भुजबळांमध्ये अं, आरक्षणाच्या मुद्द्यावरून कायमची जी चकमक चाललेली आहे, त्याच्यामुळे हे जे निवडणूक ही कुठंतरी अं, जातीच्या दिशेने दिसते. कारण की समजा मराठा समाज आरक्षणासाठी ही अं, म्हणजे आंदोलनामुळे आता जरांगे पाटलाचे उमेदवार काही लोक म्हणतात, तर नेमकं यामुळं ओबीसी किंवा मराठा असं राजकारणाचे चित्र निर्माण होऊ शकतं का की जरांगे पाटलांना सपोर्ट भेटेल जास्त का भुजबळांना सपोर्ट जास्त भेटेल?
जरांगे साहेबाला जास्त सपोर्ट देतात. भुजबळनं काय तो लोकांकडे लक्ष देत नाही, तो काहीच काम आदिवासी लोक काहीच काम करून नाही राहत भुजबळ वीस वर्षापासून. तो औंधा चार वर्ष पडू शकतो भुजबळ, तो येणारच नाही, कारण की आदिवासी लोक कोणत्याच लोकांकडे लक्ष देऊन नाही राहिलं, तो काहीच नाही. कारण की घरकुल आम्ही लय कागदपत्र केले, तो घेतीच नाही आम्हाला, घरकुल यादी नाही, एरी नाही, काही काहीच नाही, काहीच नाही.
तुम्हाला घर वगैरे काही नाही? शेती?
शेती फक्त थोडीफार आहे, ती बी थोडी शेती वडिलांकडे.
शेती काय नाव आपलं?
किशोर भाऊ सबडारी. शेती वडिलांकडे. मी काय असं पात्र शेडमध्येच राहतो, त्याच्यामुळे भुजबळ साहेब तो येऊ शकत नाही, तो येणार नाही. आदिवासी लोकांकडे लक्ष देत नाही, घरकुल नाही मंजूर करीत, काहीच करू शकत नाही. एरी नाही आम्हाला, एरी बी तो अं, मंजूर करीत नाही भुजबळ साहेब. त्याच हा काय तो कामच करून नाही राहिला, आदिवासी लोकांकडे लक्ष देऊ नाही राहिला, त्यामुळे तो भुजबळ काय औंधा तो येऊ शकत नाही.
मग काय वाटतं मग कुणाल भाऊ दराडे, गोरखआबा पवार, माणिकरावजी शिंदे की सचिन भाऊ आहेर की जयदत्त आप्पा होळकर?
जे कोण बाकीचे जे उभे राहील ना ते त्यांच्यामध्ये कोणी बी निवडून श- येऊ शकतो, पण भुजबळ येणारच नाही, कारण की तो लक्ष देत नाही आदिवासी लोकांकडे. काही नाही, तो येऊन तो जवळ पाहत नाही, काय समस्या आहे तो बी पाहत नाही. अं ते भुजबळ संपर्क कार्यालयाला जावं तर तिकडे बी ते कागदपत्र फेकून देत्या बाजूला, उचकून देत्या बाहेर, असे ते. हा भुजबळ संपर्क कार्यालयात लोक.
तुम्ही त्यांच्या संपर्क केला होता कार्यालयात?
हा केलं पण ते ऐकतेच नाही, ते लोक बाहेर काढून देते डायरेक्ट.
अं, लोकांची अं, म्हणता का भुजबळांनी खूप विकास केला, भुजबळ विकास पुरुष आहे?
काय काहीच नाही विचार. ते फक्त मोठे मोठे लोकांचे ते पुढे आहे त्यांचाच अं, फायदा केलेला आहे त्यांचा. ते आदिवासी लोकांकडे लक्ष देत नाही, ते घरकुलं मंजूर करीत नाही, काहीच नाही, काहीच नाही. हा.
दादा नमस्कार, आपलं नाव काय व गाव?
माझे नाव दत्तात्रय खंडू राहणार विसापूर तालुका आहे.
काय वाटतं इथं छगनरावजी भुजबळ साहेब म- ह्या मतदारसंघामधले आमदार आहे. आता हे विधानसभा थोड्यावर आलेली आहे. या ठिकाणी अं, जरांगे पाटला पाटील पण अं, उमेदवार देण्याच्या परिस्थितीमध्ये आहे. जर असं जर असलं समजा तर आपण नेमकं संधी कोणाला देणार? म्हणजे या ठिकाणी कुणाल भाऊ दराडे, माणिकरावजी शिंदे, गोरख आबा पवार आहे, सचिन भाऊ आहेरे किंवा जयदत्त आप्पा होळकर आहे का भुजबळ साहेब? नेमकं आपल्याला काय वाटतं?
भुजबळ साहेब अं, मंत्री असताना त्यांनी जे मराठा समाजाविषयी वक्तव्य केलं होतं त्यामुळे मराठा समाजाची भुजबळांवर नाराजी आहे. पण मराठा समाजाचा कोणताही एक उमेदवार समाजानं जर जाहीर केला तर निश्चित फरक पडत, भुजबळ साहेबांचं मताधिक्य कमी होईल.
भुजबळ साहेब तर म्हणते माझा आरक्षणाला विरोध नाही.
भुजबळ साहेब म- आरक्षणाला विरोध नाही म्हणत नाहीये, पण त्यांनी जे जाहीर स्टेटमेंट केलं होतं त्यामुळे मराठा समाज नाराज झालेला आहे.
कोणतं स्टेट?
स्टेटमेंट म्हणजे फक्त त्यांनी जाहीर सभेत जे काही बोलले होते समाजाविषयी बोललेले नव्हते ते, पण लोकांनी धरलेलं आहे मनात. हा, लोकांना ते केंद्रीय म- हे राज्यमंत्री पदावर असताना त्यांनी जी उघड भूमिका घेतली त्यामुळे नाराज.
आरक्षणाच्या ओबीसीतून आरक्षण देणार नाही बा.
तो न्यायालयीन प्रश्न आहे, ते बघल सरकार.
काय वाटतं या ठिकाणी भुजबळ साहेबांच्या विकास कामाबद्दल आपल्याला काय वाटतं?
विकास कामं झालेली आहे, पण पहिल्या पंचवार्षिक टर्म मध्ये विकास कामं झालेली आहे, त्याच्यानंतरच्या टर्म मध्ये विकास कामं कमी झालेली आहे.
आता रस्ते कसे आहे तुमच्या परिसरात?
रस्ते आता खराब झालेले आहेत.
नेमके रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते?
खड्ड्यात रस्ते आता <laughs> रस्त्यात खड्ड्यात मानता येईल.
भुजबळ साहेब एक म्हणजे एक मोठं नेतृत्व तालुक्याला आपल्याला लाभलं होतं, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
नाही, निश्चितच भुजबळ साहेब मोठं नेतृत्व होतं, पण त्यांनी या आरक्षणामुळे ते बॅकफुटवर गेले.
आरक्षणामुळे मराठा समाजात त्यामुळे थोडं नाराज आहे, बरोबर?
बॅकफुटवर गेले, नाहीतर निश्चितच त्यांची कामं होती पहिल्या पंचवार्षिक टर्मला, पण नंतर कामं कमी झाली, वेग कमी झाला. आणि जो पाण्याचा प्रश्न आहे आपला मांजरपाडा, ते काम पाच वर्षात व्हायला पाहिजे, पण हे प्रदीर्घ काम झालेलं आहे.
हा.
वीस वर्ष झाली या कामाला. वीस वर्ष म्हणजे हा वीस वर्ष म्हणजे एक पिढीचं अर्ध आयुष्य गेलंय पाण्याची वाट पाहता पाहता.
समृद्धी मार्ग पाच वर्षात. बरोबर. काय जीवन आहे किती,
नाही नाही, जिवंत येणाऱ्या पिढीचा लाभ होईल, पण सध्या ते
पण हा तुम्हाला बघायला भेटलं पाहिजे. अं, दादा नमस्कार, आपलं काय नाव? काय वाटतं मग येणाऱ्या विधानसभेत आता सध्या जवळपास वीस वर्षापासून भुजबळ साहेब या ठिकाणी आमदार आहे, या ठिकाणी अं, नेमकं काय वाटतं विधानसभेत गोरख आबा पवार की मग सचिन भाऊ आहेर की माणिकरावजी शिंदे की जयदत्त आप्पा होळकर की मग छगन भुजबळ साहेब, कुणाल भाऊ दराडे, नेमकं काय वाटतं इथं परिस्थिती कोणाची वरचढ राहील?
नाही, जरांगे साहेबांनी जो उमेदवार दिला त्याची परिस्थिती वरचढ राहील. म्हणजे भुजबळ साहेबांना काही म्हणजे कठीण जाणार आहे.
ते म्हणता मी मोठ्या फरकाने निवडून येईल, कालचं परवाचं स्टेटमेंट.
बघू ना मग, इलेक्शन दोन महिन्यात होणारच आहे, बघू आल्यावर मग किती नाही.
लोक म्हणताय नुसते एका समाजावर माणूस निवडून येत नाही बा,
एका समाजावर काही नाही,
आणि ते म्हणतात तुम्ही जातीवाद करता. खरं
जातीवादच काही नाही विषय, पण मग लोक जरा कामात नाराज आहे. ते मांजरपाड्याचं पाणी आमचं म्हणजे आलेलं नाही वीस वर्षापासून, आणि रस्त्यांची अवस्था अशी आहे सध्या मनमाड आपलं विसापूर पाटोदा. विसापूर मनमाड
आता बस तर फुकट केलेली म्हणजे अर्धा तिकीट करणार आहेत
कोणाला?
तरुणांना, बायांना तर केले, पण ते म्हणता की आता पुरुषांना पण करू.
बायांना का माणसांना?
रस्त्यांचा मनकी ध्यानावर राहिले नाही बा लोकांची.
अहो, मनके तर अजिबात नाही, आपण गाडीत बसायचं मनके मोठी. आमचा सगळ्यात एक नंबरचा प्रश्न असा आहे, आमचा विसापूर पाटोदा रोड झाला पाहिजे.
बरोबर.
तो वीस वर्षापूर्वी त्यांनी जेव्हा पहिल्या पंचवर्ष निवडून आले तेव्हा झाला होता, त्याच्यानंतर रोडचं काम झालेलं नाही. जिल्हा परिषद म्हणून ते थोडं थोडं काम झालं, टप्प्या टप्प्याने किलोमीटरचं काम होतं, तो उधळून जातो, नवीन पुढचा होतो, तो काय फायदा नाही.
म्हणजे नेमका रस्ता कुठं जातो?
तो जातो म्हणजे असं आहे ना, किलोमीटर झाला तो तुटतो, मग पुढचा किलोमीटर होतो, मग मागचा किलोमीटर पहिले खड्ड्यात राहतो ना.
कामाची क्वालिटी व्यवस्थित
नाही, एकाच वेळेस होत्या पाटोदा विसापूर एका वेळेस झाला पाहिजे असं.
मला एक सांगा, आता हे जे रस्त्यांची जी कामं आहे काही काही, आता जे खड्डे वगैरे आहे त्या रस्त्यांची कामं याच्या अगोदर कधी झाली?
वीस वर्ष झाले याचं काम होऊन, पहिली पंचवर्ष काम झाले, त्याच्यानंतर काम नाही. आता काम होण्यात म्हणजे व्हायला पाहिजे, पंचवर्ष पण झालं नाही.
शेतकऱ्यांना विशेष म्हणजे पाण्याचा प्रश्न कायम असतो या ठिकाणी, सिंचन एरिया काहीच नाही, म्हणजे फक्त पावसावर आधारित शेती आहे. तर भुजबळ साहेबांनी जे आतापर्यंत काम केलं त्याबद्दल आपलं काय?
नाही, इथून मागचं काम चांगलं आहे, पण मग हे वीस वर्ष झालं ना, आलं होतं दोनदा आमच्या विसापूरपर्यंत पाणी, पण त्याच्यानंतर आता कॉन्क्रीट होतंय, पाणी कॉन्क्रीटची गरज नव्हती.
पाणी आलं का? पाणी आलं का?
काय काय पीस पाणी कॉन्क्रीट झालं चाललं असतं, जिथं पाणी जिरतं तिथं व्हायला पाहिजे होतं, दगड कॉन्क्रीटची गरज नव्हती.
पाणी येईल असं वाटतं का मग वाटायला?
येईल ना अजून तीस एक वर्ष.
आता वीस तर वर्ष.
अहो, निम्मी पिढी संपली आमची, आता यायला पाहिजे पाच वर्षाला येईल असं.
जालिंदर पवार.
गाव हेच. काय वाटतं, येणाऱ्या विधानसभेत येवलेकरांच्या भूमिकेकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे, कारण की उपमुख्यमंत्री माजी छगनरावजी भुजबळ साहेबांचा हा मतदारसंघ आहे व आरक्षणाच्या बाबतीत एक समाजा समाजामध्ये एक आता क्रॉस झालेला आहे, त्यामुळे ही स- निवडणूक आता कुठेतरी समाजावर येऊन ठेपलेली आहे. त्यामुळे ह्या अ, आरक्षणाला विरोधी जी भूमिका भुजबळ साहेब म्हणे की ओबीसीतून आम्ही आरक्षण देऊ देणार नाही, जर मराठा समाज जर आरक्षणात जर आला तर हे राजकारणात पण यांना आरक्षण, शिक्षणात पण यांना आरक्षण, आणि नाही शिक्षणात पण आरक्षण, त्या नोकरीत पण आरक्षण आणि यांना स- राजकारणात पण आरक्षण, ती- त्या भूमिकेमुळे मराठा समाजामध्ये नाराजी आहे. त्याच्यामुळे आता नेमके येवलेकर मध्ये काही आता म- प्रकार काही वेगळा होऊ शकतो का? समजा भुजबळांना जर संधी जर म्हटली तर भुजबळांच्या पाठीमागे राहू शकता का कुणाल भाऊ दराडे का माणिकरावजी शिंदे की गोरख आबा पवार की सचिन भाऊ आहेर की तुमचे ते जयदत्त आप्पा होळकर?
तसं काही नाही, जरांगे पाटील जे सांगतील तोच उमेदवार ठरणार, त्याच्याच पाठीमागे आम्ही सगळे राहू आणि छगन भुजबळ येणार बी नाही येवला तालुक्यात.
ते तर दोन दिवसापूर्वी बोलले की काळजी करू नका, मी मोठ्या मताधिक्याने परत निवडून येणार.
तुमचा काटा होणार येवला तालुक्यात, तुम्ही हे स्वप्न बघायचंच नाही, तुम्ही घरीच राहायचं.
का एवढा भुजबळांना विरोध का तुम्ही?
जातीवाद करतो भुजबळ हा एक नंबरचा पेराडा माणूस हा नालायक.
ते तर म्हणता तुम्ही ते तर म्हणता तुम्ही जातीवाद करता.
आम्ही जातीवाद करत नाही, भुजबळ जातीवाद.
जरांगे पाटलांनी जातीवाद केला म्हणे.
जरांगे पाटील हे जातीवाद करतच नाही, हे मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याबद्दल ते प्रयत्न करताय. हा जातीवादी आहे, हा येवला तालुक्यात नको आहे. हा फक्त हे आपोआपच असतं, मी पाणी आणलं असं आणलं, अरे तू काहीच नाही आणलं.
संभाजी भिडे जे आहे गुरुजी, भिडे गुरुजी, त्यांनी ते स्टेटमेंट केलंय की मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही, मराठा समाज म्हणजे जंगलातला सिंह वाघ आहे व मराठा समाजाने देश चालवायचा आहे, आरक्षणाची गरज नाही. आणि पत्रकारांनी एक प्रश्न त्यांना विचारला होता, काय वाटतं?
तसं काय नाही, भिडे गुरुजी जे सांगताय ना आरक्षणाची गरज आहे, पण हे पोरायला शाळाला त्रास होतोय ना, नोकऱ्या लागायला, त्याच्यामुळं आरक्षणाची गरज आहे. जरांगे पाटील करताय अगदी बरोबर करताय, पण हा छगन भुजबळ हा जातीवादी.
भिडे गुरुजींनी एक खोचक प्रतिक्रिया केली की आरक्षणाचा प्रश्न ज्यावेळेस पत्रकारांनी विचारला त्यावेळेस भिडे गुरुजी म्हटले का आरक्षण हा एक कळीचा मुद्दा आहे, म्हणजे इनडायरेक्ट त्यांनी जरांगे पाटलांना थोडं कान टोचल्यासारखी गंमत.
कळीचा मुद्दा काही नाही, हे अगदी बरोबर जरांगे पाटील करताय ते अगदी बरोबर आहे. आत्महत्या करताय काही पोरं, नोकरी लागत नाही तर आत्महत्या होती. मराठा समाजाला आरक्षणच नाही ना, त्याच्यामुळं मराठा समाज नाराज आहे. आणि हा भुजबळ हा जातीवादी, हा जातीवाद करतोय, हा आरक्षणाला विरोध करतोय.
लोक म्हणता भुजबळांनी खूप विकास केला, विकास केला.
काही विकास नाही केला, ते फक्त हे प- तो मांजरपाड्याचा प्रकल्प तयार करून ठेवला, विकास काहीच नाही. अ, हे पाणी आला वरफुलचं पाणी एकदा दोनदा सोडितो, इलेक्शन आलं तर त्याच वेळेस सोडतो पाणी, नाही तर गेलं.
दुसरा एक विषय, शेतकऱ्याला किंमत आहे का?
शेतकऱ्याला काहीच किंमत नाही ठेवली ना भुजबळला. काय
आपला कृषी प्रधान देश आहे, शेतकऱ्याला किंमत आहे?
शेतकऱ्याला काय किंमत आहे? काहीच नाही राहिले शेतकरी. काय आता पाऊस पडला की तेवढं पिकवायचं, त्या कांद्याला बाजार नाही भेटत.
एक मोठी समस्या आहे, शेतकरी मुलांना मुली सुद्धा कोणी द्यायला धजत नाही, याचं नेमकं काय कारण वाटतं?
शेतकरी जर काही नाहीच राहिलं, हे आरक्षण नाही मराठा समाजाला आरक्षण नाही, मुली कशी देतील? नोकरी लागा ना काही नाही. एवढे एक एकर आणि दोन एकर शेती कसे मुली देतील? असा विषय आहे. तरी भुजबळ जातीवाद करतोय, आरक्षण नको भुज मराठ्याला. मग तुझ्या घरी नेऊन बसव ना, तू पगार दे ना मराठ्याला सगळ्या.
मला एक सांगा, मराठा समाज हा एक मोठा अं, समाज आहे. जसं इतरांचा व्यवसाय एक्स वाय झेड काही असेल, समजा सुताराचा किंवा लव्हाराचा किंवा कटिंग करण्याचा, तसं मराठाचा व्यवसाय शेती आहे. व शेतीची जर आजची जर परिस्थिती बघितली तर आज दुधाचे भाव पंचवीसच्या पुढे जात नाही, पण बिसलरी पंचवीसच्या पुढे विकते. आज डीएपी चे रेट काय आहे, याचे कारण काय वाटतं? डीएपी चे भाव वाढतात पण शेतमालाचे भाव का वाढत?
शेतकरी शेतकरी
सरकारचं धोरण आहे असं वाटतं.
मग हे सरकारचं धोरण, शेतीला माल भावच नाही ना, माल भावाला, कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही, शेतकऱ्यांनी करायचं काय? या भुजबळना इकडे लक्ष द्यावा, रस्ते पाहावा सगळे येवला तालुक्यात. नुसतं निवडून यायचं आणि तिकडे जाऊन बसायचं, इकडे लक्ष द्यायचं नाही. मी मांजरपाड्याचं पाणी आणलं, अरे कायच काय आणलं?
मला एक सांगा, समृद्धी महामार्ग एक पाच वर्षात पूर्ण झाला, एवढा मोठा प्रकल्प आहे, परंतु पाटाचा हा जो प्रकल्प आहे आता जवळपास दोन हजार चार साली भुजबळ साहेब ज्यावेळेस आले ते मी गीतेसारखं हे सगळे वचननामे पठण करल म्हणे, त्यांचे हे प्रत्येक ठिकाणी ते खेड्यापाड्यात सभेमध्ये बोलले, परंतु एक मोठं नेतृत्व म्हणून येवलेकरांनी भुजबळांना निवडून दिलं, तर काय वाटतं भुजबळ कुठं कमी पडले का कामाच्या बाबतीत असं वाटतं?
कमी पडलेत ना, तो प्रकल्प प्रकल्प करून ठेवला, त्याला पाणी नाही काय नाही. आता ते कॉन्ट्रॅक्ट करून ठेवलं म्हणजे डायरेक्ट पाणी, शेतकऱ्याला काय फायदा आहे त्याचा?
तुमचा खूप खूप काय नाव?
बंडू दलाल सारखे विसापूर.
गाव हेच. यंदा विधानसभेत येवल्याच्या आ- आमदार म्हणून सगळ्यांचं लक्ष राहिलेलं आहे. या ठिकाणी भुजबळ साहेब आमदार आहे. यंदा भुजबळ साहेब की गोरख आबा पवार की माणिकरावजी शिंदे की कुणाल भाऊ दराडे की सचिन भाऊ आहेर की मग आपले जयदत्त आप्पा होळकर?
ते आमच्या मनात प्रश्न, कोणाला द्यायचं ते?
गोपनीय मतदान.
मी सांगतो ना, आमच्या मनात प्रश्न आहे कोणाला द्यायचं, पण भुजबळ साहेबाला देणारच नाही आम्ही.
अच्छा, काय हो त्यां- त्यांनी एवढी नाराजी का?
हा, नाराजी काहीच नाही, पण देणार नाही बा असं.
अच्छा, तरी पण काहीतरी नाराजी असेल.
ना, ती अं, काय हो आम्ही
बोला, बिंदास बोला. काय नेमकं काय वाद वाद काही वाद आहे का?
नाही नाही, काही नाही, काही देणार नाही म्हणजे <laughs> नाही, काही वाद नाही, पण ते ना आमचं काय करायले.
काय करायला पाहिजे?
सगळंच करायला पाहिजे शेतकऱ्याचं. वीज बिल माफ, आमकं दमकं दम काहीतरी करायला पाहिजे.
मला सांगा, शेतकऱ्याला किंमत नाही, शेतकऱ्या पोरांना मुली भेटत नाही, नेमकं कारण काय?
आता त्याचं काय कारण सांगू मी आता? मला काय, मी नाईन्टी मारले भाऊ, मला काही सांगता येत नाही. हा, तुम्हाला दुसऱ्याला विचारा.
असं वाटत नाही हो नाईन्टी मारले असं.
मग 90 मारले, मला काही सांगता येत नाही, तुम्हाला काय दुसऱ्याला विचारा.
काका नमस्कार. काका, आपलं नाव?
अरुण चंद्र बोळे, विसापूर.
काय वाटतं, वीस वर्षापासून या ठिकाणी भुजबळ साहेब आमदार आहे. अं, आता येणाऱ्या विधानसभेमध्ये नेमकं भुजबळ साहेबांना संधी देणार की कुणाल भाऊ दराडे, माणिकरावजी शिंदे, गोरख आबा पवारे किंवा सचिन भाऊ आहेरे किंवा जयदत्त आप्पा होळकर सुद्धा इच्छुक आहे. नेमकं येवलेकर कुणाला संधी देणार ह्यावेळेस आमदार म्हणून?
यावेळेस जवळजवळ भुजबळ साहेबाचं भवितव्य पाहणे, मराठा आरक्षण, त्याच्यानंतर अं, शेतकऱ्यांच्या कोणत्याही प्रश्नाचा विरोध करू राहिले, हे दोन मेन प्रश्न. आता आम्ही आमच्या जमिनी पंचेचाळीस वर्षापासून पाठत गेलेले आहे. अनेक तहसीलदारकडे अर्ज दिले, भुजबळ साहेबाकडे दिले. भुजबळ साहेब डायरेक्ट म्हणतात पैसे पैसे काय करतो, मला पैशाची गरज काय? हं? मग भुजबळ साहेब जर जमिनी फुकट देतोय पाटाला कालव्या करता, मग भुजबळ साहेब अडीच वर्ष जेलमध्ये काय गेला? गेले गेले किती अं, बेहिशोबी मालमत्ता उड्याखाली घातली. मग गोर गरिबाच्या जमिनी जर पाटात गेल्या, अं, त्यांना काहीच मोबदला नाही, काय करायचे बरे पैसे तुम्हाला?
म्हणजे या परिसरात ज्यांच्या जमिनी पाटात गेलेल्या आहेत त्यांना कुणाला पैसे नाही भेटले?
आम्ही बावीस शेतकरी, आम्ही बावीस शेतकरी, पंचेचाळीस वर्षापासून आमच्या जमिनी पडीत आहे, एवढे गाव सरकार.
अच्छा. अच्छा.
अनेक वेळेस निवेदन दिले, प्रांताकडे गेलो, त्यांचे पी ए त्यांनाही सांगितलं, कोणीच आमची दातपुकार घेत नाही. आता आम्ही बी आज काम बंद केलं होतं माझं, आता सध्या बंद केलेलं आहे प्लास्टर. आम्ही एकवीस बावीस शेतकरी आम्ही.
लोक म्हणतात की भुजबळ साहेबांनी येवल्यामध्ये भरपूर काही विकास केलेला आहे.
एक पंचवार्षिक केला फक्त पहिल्या, फक्त तेवढं तोंडी लावून दिलेलं आहे, आतापर्यंत काहीच नाही.
काय काय विकास झाला होता?
तेव्हा हेच अं, येवल्याचा परिसर व्यवस्थित केला, हे रोड फक्त पहिल्या पंचवार्षिक व्यवस्थित केले.
आता नेमके रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते?
हं?
आता सध्या रस्त्यांची वस्तुस्थिती काय?
सगळे खड्डे, जाता येत नाही, काही नाही, एवढा मोठा रोड आहे.
मग मनके दुखत आहे?
हा हा मग म्हणते दुखणारच नाही, अटॅक यायची वेळ आहे त्यांना.
मनके. आता आता तर बस फुकट केली म्हाताऱ्यांना, पण मनके नाही, नाही का?
तेच ना मग असं.
अं, तर मग कोणाला संधी देणार? गोरख आबा पवार, माणिकराव शिंदे, छगनरावजी भुजबळ, सचिन भाऊ आहेर?
मी भाजपची पुढारी आहे ना, भुजबळ साहेबाच्या पंजाखाली, त्याच्यामुळे भुजबळ साहेबांना ते जास्त वाढलं, त्याच्यामुळे डेअरिंगची बात करतो भुजबळ साहेब. आणि सर्व लोक आहे ना, पुढे लोक तालुक्याचे ते दबावाखाली येते आणि त्याच्यामुळे भुजबळ साहेबांना माझ्याशिवाय कोणीच नाही. तो शेतकरी खायला निघाला, पुढेही खायला निघाला. आणि याचे आमचे पाट्याचे कर्मचारी एकवीस लोक शेतकरी, यांचं कोणतंही आतापर्यंत बी काही हे नाही,
महत्वाचा विषय. मग तुम्ही काही निवेदन तहसीलदाराला किंवा उपोषण असं काही केलंय?
अजून नाही केलेलं. भाऊ अजून चालू आहे, कारण विचारत आहे आम्ही.
तुमचं किती क्षेत्र गेले?
व माझ्या स्वतः जवळ एक एकर.
टोटल क्षेत्र किती?
माझं सर्व पाच साडेपाच एकर.
आपलं नाव काय?
शाहरुख पठाण.
काय वाटतंय येणाऱ्या विधानसभेत या ठिकाणी आता वर्तमान आपले आमदार आहे छगनरावजी भुजबळ साहेब, त्यांना संधी देणार की मग आता कुणाल भाऊ दराडे किंवा तुमचे सचिन भाऊ आहेर, माणिकरावजी शिंदे, गोरख आबा पवार किंवा जयदत्त आप्पा होळकर, काय वाटतं तुम्हाला नेमकं?
आणि अजून ज्याचे काम बघून आता बघू दोन महिन्यात कोण कोण कसे काम करतोय. आता काम तर फास्ट चालू आहे सगळे.
काम तर पाच वर्ष झाले जवळ.
काम होऊन गेले, पण मग आता अजूनही बी काम चालू आहे ना. ज्याची प- आश्वासन कसे काय, हा तर नवीन चेहऱ्याची बी गरज आहे, पण काम जेवढे फास्ट होतील आता दोन महिन्यात झालं.
नवीन नवीन जर चेहरा जर म्हटलं तर नवीन चेहऱ्यामध्ये आता समजा तुमचे माणिकराव शिंदे, गोरख आबा पवार किंवा जयदत्त आप्पा होळकर किंवा सचिन भाऊ आहेर, कुणाल भाऊ दराडे, नेमकं काय वाटतं जनतेत चर्चा कोणाची? किंवा जरांगे पाटलांचं इथं काही आहे का?
चर्चा तर नवीन चेहरा सचिन भाऊ आहेरच.
एकोणतीस तारखेला सांगणार आहे ना, त्यावेळेस बघू.
तो तर विषय आहेच. या दादा तुम्ही. दादा आपलं नाव काय?
गणेश कोळी.
काय वाटतं येवला विधानसभेत आता एकोणतीसला तर जरांगे पाटलाचा निर्णय आहेच, पाडायचे किंवा उभे करायचे ते तर ठरणारच आहे. पण जर आता इच्छुक आहे समजा इथं तुमचे गोरख आबा पवार असेल, सचिन भाऊ आहेर असतील, जयदत्त आप्पा होळकर असतील, माणिकरावजी शिंदे असतील, अं, काय वाटतं कुणाल भाऊ दराडे असतील, नेमकं एकंदरीत जनतेमध्ये कोणाची परिस्थिती जरा वरचढ आहे?
आता एकोणतीस तारखेला जरांगे पाटील सांगणार आहे ना. जरांगे
आता ते तर ते तर सांगणारच आहे, ते तर उभे करणारच आहे, जवळपास फिक्स नाईन्टी नाईन पर्सेंट.
ते देतील तोच उमेदवार पक्का राहील, फिक्स राहील आमचा.
काय शेतकऱ्याच्या बाबतीत बिसलरीचे भाव जर म्हटलं तर पंचवीस रुपये बिसलरी होते, पण दुधाचे भाव पंचवीसच्या पुढे जाती नाही, काय वाटतं?
हा ना, मग ते स- याच्यात सरकारचं सरकार तर आपल्याला पलटी करावं लागणार आहे. बदल
पण सरकार आता काँग्रेसला पण पन्नास वर्ष दिले, आता बीजेपीला पण नेमकं बेचे पाडे पंचावन्न ते चालूच आहे. शेतकऱ्याला किंमत आहे का?
नाही. महाराष्ट्र
हा,
महाराष्ट्रात काहीच ठेवलं नाही, ऑलरेडी सगळं गुजरातला चाललंय. बीजेपीला काय केलंय आजपर्यंत? काहीच नाही केलं.
सगळे एका माळीचे म्हणे का?
येत आहेच.
बीजेपी पण म्हणता म्हणता आता किती वर्षापासून बीजेपी
महाराष्ट्रात काहीच नाही केलं आजपर्यंत त्यांनी.
आणि काँग्रेसनी काय?
काँग्रेसने बी काहीच नाही केलं म्हणून.
खूप खूप स्वागत दादा, आपलं नाव काय व गावाचं नाव
विठ्ठल भुजाडे.
काय वाटतं तुमच्या गावातील नेमके समस्या वगैरे प्रश्न शेतीचे किंवा रस्त्याचे?
आमच्या गावातील एकही रस्ता व्यवस्थित नाही, कुठलाच रस्ता व्यवस्थित नाही. जे पाटाचं काम चालू आहे त्या पाटाचा आमच्या गावाला कुठलाही फायदा नाही ना. आमचे धरणं कुठले लोड करायचा असा काही त्याच्यावर पुरावा कुठलं काहीच नाही. एकदम अं, परिस्थिती दुष्काळ परिस्थिती आहे आमच्याकडे. शेतीमालाला कुठल्याच अं, पिकाला भाव नाही, कुठलंच म्हणजे अर्थात थोडक्यात आमच्याकडे कुठलं लक्ष नाही, सरकारचं कुठलंच लक्ष नाही आमच्याकडे.
भुजबळ साहेब इथं आमदार आहे, नेमकं त्यांच्या कामाबद्दल तुम्ही संतुष्ट आहे?
नाही, आमच्याकडे ना रस्ते ना पाटाचा आम्हाला कुठला काही फायदा. विसूर विसापूर गावाला कुठलाच फायदा नाही त्या पाटाचा.
परिसरातील रस्ते कसे?
नाही, एकही रस्ता चांगला नाही. तुम्ही स्वतः रस्त्यावर चाला ना, येवला मनमाड रस्ता चांगला ना पाटोदा रस्ता चांगला ना कातरणी रस्ता चांगला, एकही रस्ता व्यवस्थित राहील.
मला एक सांगा, तुमचं नाव काय?
अं, बाळू मारुती गांगुर्डे.
काय वाटतं, यंदा विधानसभेत आमदार म्हणून छगन भुजबळ साहेबांना आपला सपोर्ट चांगला राहील का मग कुणाल भाऊ दराडे असतील, माणिकरावजी शिंदे असतील, गोरख आबा पवार असतील, कुणाल भाऊ दराडे, त्यानंतर जयदत्त आबा होळकर असतील, नेमकं काय वाटतं आपल्याला?
आम्हाला कोणी असू पण आमचा विकास झाला पाहिजे. हा, आमचा विकास झाला पाहिजे. आम्हाला इकडे रस्ते पाहिले का, एवढा मुरुम झाला, अजून कोणी त्यांच्या गाड्या आणा इकडे फक्त, बरोबर कळलं.
आता मला एक सांगा, भुजबळ साहेबांना संधी देणार का आपण?
संधीचा विषय संधीचा विषय काही नाही तसा. भुजबळ असू नाही तर कुणाल दराडे असू, आम्हाला काय त्याची.
गोरख आबा पवार, माणिक शिंदे, सचिन भाऊ आहेर,
कोणी असू, कोणी असो, आम्हाला सगळे चांगलेच आहे, पण ते ना आमचा विकास करावा इकडे बस.
विकास म्हणून तुम्ही को- कोणाला काय वाटतं?
विकास केला तर आम्ही कोणालाही मतदान करू, आम्हाला काय करायचे. बरोबर.
काय वाटतं, भुजबळ साहेबांनी इथं विकास केला का?
हा, ते ना आता पहिले केले अं, याच्यामध्ये अं, भरपूर आपल्या येवल्या तालुक्यामध्ये भरपूर काही केलं, पण मग आता अजूनही जर लक्ष दिलं काही तर मग काय पाहू.
रस्त्यांची कामं कशी इकडे?
एकदम बिकट परिस्थिती डायरेक्ट आता. हो.